नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. गेल्या पाच सात वर्षापासून अमुक तमुक एका मोठ्या भांडवलदाराच्या घेतलेल्या कर्जाला बँकेने माफ केले हे आपण वाचतो आणि ऐकतो. सामान्य माणसावर दहा वीस हजार रुपयांचे कर्ज असले तरी बँका काय करतात आणि काय काय करीत नाहीत ते आपण दररोज वर्तमानपत्रात वाचतो आणि टीव्हीवर बघतो. आपल्या सरकारने शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची योजना जाहीर केलेली आहे, पण ती अजून प्रत्यक्षात उतरलीच नाही. वास्तविक ही कर्जमाफी ज्या ज्या बँकेने कर्ज दिलेले आहे त्याच बँकेने केली पाहिजे. या कर्जमाफीसाठी खरे तर सरकारला पैसा देण्याची गरज भासू नये. तुम्ही एकेका उद्योगपतीचे पन्नास हजार कोटी, सत्तर हजार कोटी, ऐंशी हजार कोटी एवढ्या मोठ्या रकमेची कर्जे माफ करता तेव्हा त्यांची भरपाई बँका कशा प्रकारे करतात हे पाहिले तर अर्वाचीन काळात बँकांनी अत्यंत वेगवेगळ्या मार्गाने वसुलीचा अक्षरशः धूमधडाका लावलेला आहे हे अगदी स्पष्टपणे दिसून येते. या प्रकारातील सगळ्या गोष्टी पाहिल्या तर आपले म्हणजेच सर्वसामान्यांचे डोळेच पांढरे होते. बँका यापूर्वी रोख रकमेचा व्यवहार करण्यासाठी कोणतीही रक्कम किंवा शुल्क आकारित नसत. आता अनेक बँका रोख रक्कम मोजण्यासाठी त्याचे शुल्क आकारतात. त्यातही आता पैसे मोजण्यासाठी कॅशियरला काहीही करण्याची गरज नसते. दोन चार लाखांच्या नोटा मशीनमध्ये पाच ते सात मिनिटांमध्ये मोजल्या जातात आणि व्यवहार पूर्ण होतो. मग त्यासाठी भरमसाठ शुल्क आकारणे कितपत योग्य आहे हा एकच प्रश्न नाही, अख्खी प्रश्नावली तयार आहे. तुमचे बँकेत खाते आहे त्यासाठी दरवर्षी वेगळे शुल्क आकारले जाते. एटीएम वापरून महिन्याभरात चार ते पाच वेळा पैसे काढता येतात. नंतर प्रत्येक व्यवहाराला वेगळे शुल्क याच बँक आकारत असतात. डुप्लिकेट पासबुक पाहिजे त्याला वेगळे शुल्क, स्टेटमेंट हवे आहे त्याला वेगळे शुल्क, तुम्ही दिलेला किंवा तुम्हाला मिळालेला चेक जर पास झाला नाही तर त्यालाही दोन्हीकडून जबर शुल्क वसूल केले जाते. याशिवायही इतर अनेक माध्यमातून बँका मस्तपैकी सध्याच्या कालावधीमध्ये वसुली करतात. सध्या ऑनलाईन पेमेंटचा जो मार्ग बरेच लोक अवलंबतात त्याच्यामध्ये मोबाईल रिचार्ज करण्याला सुद्धा प्लॅटफॉर्म म्हणजेच व्यावसायिक दर आकारून त्यातूनही वसुली होतच असते. ही वसुली इंटरनेट उपलब्ध करून देणारे पुरवठाधारक करतात असे दिसले तरी त्यातील काही भाग हा बँकांकडे वळता केला जातो, ही त्यातील खरी मेख आहे. तसे नसते तर रिझर्व्ह बँकेने यापुढे शून्य आकारणीवर कोणताही प्लॅटफॉर्म चालू ठेवला जाऊ शकत नाही असे स्पष्टीकरण दिलेच नसते. ती बातमी तर जगजाहीर आहे. त्यावर अजून वर्तमानात वरताण म्हणजे तुमच्या खात्यात किमान शिल्लक नाही म्हणूनही दंड आकारला जातो. सर्वसामान्यांच्या खिशात चाट लावून एवढी वसुली करून त्याचा फायदा कोणाला होतो तर आम्ही वर म्हटल्याप्रमाणे कर्ज बुडव्या उद्योगपतींना होतो. एकेकाळी व्हिडिओकॉन नावाची कंपनी प्रसिद्ध होती. I C I C I बँकेच्या महाव्यवस्थापक चंदा कोचरला पटवून याच व्हिडिओकॉनने मोठीच कर्जाऊ रक्कम घेतलेली होती.
त्यामध्ये कोचरबाईंनीही आपले कोरडे हात धुवून घेतले होते असे बरेच मंडळींचे म्हणणे आहे. त्यामुळे त्यांना चौकशीला सामोरे जावे लागले. एवढी उलथापालथ करणाऱ्या या व्हिडिओकॉनवर बँकेचे सत्तर हजार कोटींचे कर्ज आहे. त्यासाठी याच कंपनीने एक प्रस्ताव दिलेला आहे. त्यामध्ये एकूण रकमेपैकी अर्ध्या रकमेत या सगळ्या प्रकरणाचा निपटारा करावा असा कंपनीचा आग्रह आहे. याला वाणिज्य भाषेत वन टाइम सेटलमेंट म्हणतात. मग या सेटलमेंटसाठी म्हणजेच हे पस्तीस हजार कोटी रुपये वसूल करण्यासाठी ग्राहकांना वेठीस धरा आणि वसुली करा अशीच सध्याची रीत आहे. पूर्वी बँकांमधील ज्या खातेदारांनी ठेवी ठेवलेल्या असायच्या त्या पैशांनीच बँका कर्ज देत होत्या. जी रक्कम कर्ज घेणाऱ्यांना दिली जात असे त्या कर्जदारांकडून व्याजाच्या स्वरूपामध्ये तीच रक्कम वसूल केली जात असे. आता बँकेमधील ठेवीवर तेवढे व्याज बँका देत नाहीत. त्यापुढची गोष्ट म्हणजे आता छोटी छोटी कर्ज घेण्यासाठी सामान्य ग्राहक मागे पुढे पाहतात. मग मोठमोठ्या रकमांचे कर्ज भागवायला बँकांनी नवनवीन फंडे शोधलेले आहेत. या सगळ्या खेळांमध्ये राष्ट्रीयकृत काय, शेड्यूल काय किंवा खाजगी बँका काय आपला ताळेबंद नफा करीत आहेत. अशा प्रकारे आपल्या बँकातील तूट भरून काढण्यासाठी ग्राहकांची लूट होत आहे असे म्हणण्यास वावगे ठरणार नाही. विशेष म्हणजे बँकांची तूट आणि ग्राहकांची लूट वंदे भारतच्या वेगाने सुरू आहे. त्यासाठी तुम्ही आम्ही कितीही बोंबा मारल्या तरी कोणीही ऐकायला तयार नाही, कारण तो आवाज त्यांच्या कानापर्यंत जात नाही किंवा गेला तरी ऐकला जात नाही, ही खरी गोष्ट आहे. बँकांचे आणि आपले जमत नसले तरी बँकांशिवाय आपलेही भागत नाही, हेच खरे आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.